आज दिनांक 29/11/2024 रोजी तिसगाव येथे उपसरपंच निवडणुकीसाठी एकमेव अर्ज श्री दीपक एकनाथ आहेर यांचा आलेला असून त्याला सूचक म्हणून अरविंद मोताभाऊ आहेर यांनी केलेले आहे. एकमेव अर्ज आल्यामुळे दीपक एकनाथ आहेर यांची उपसरपंच म्हणून ग्रामपंचायत तिसगाव येथे निवड करण्यात आली.
तिसगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दीपक एकनाथ आहेर यांची बिनविरोध निवड. देवळा तालुक्यातील महत्त्वाची समजली जाणारी तिसगाव ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित उपसरपंचपदी दीपक एकनाथ आहेर यांची निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच उमाकांत जिभाऊ आहेर यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात अध्यासी अधिकारी तथा सरपंच सौ सुलोचना राजेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलविण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी दीपक एकनाथ आहेर यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने दीपक आहेर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली आहे. त्यांना सूचक म्हणून अरविंद आहेर यांनी स्वाक्षरी केली. तर निवडणूक कार्यक्रम पार पाडण्यासाठी ग्रामसेविका अर्चना सोनार यांनी सदर काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ सुलोचना राजेंद्र जाधव तसेच सदस्य व उपसरपंच, नवनिर्वाचित उपसरपंच दीपक एकनाथ आहेर, स्वप्नाली गोकुळ देवरे, अरविंद आहेर, प्रवीण आहेर, भीमाबाई महादू ठाकरे तसेच ग्रामस्थ राजेंद्र जाधव, गोकुळ देवरे, दीपक आहेर, महेंद्र पाटील, गोरख आहेर, प्रल्हाद आहेर, रवींद्र आहेर, शिवाजी आहेर, संदीप आहेर, मिलिंद आहेर, माजी सरपंच दत्तू आहेर, दिनू मल्ले, रमेश गायकवाड, गोकुळ आहेर, योगेश आहेर, बाळासाहेब आहेर, नरेंद्र आहेर, रवींद्र पवार, सर्जेराव आहेर, संतोष गायकवाड, प्रियंका आहेर, सुरेश पवार, चेतन आहेर यांनी नवनिर्वाचित उपसरपंच दीपक आहेर यांचा शाल, पुष्पहार, श्रीफळ देऊन जल्लोषात स्वागत सत्कार केला. प्रसंगी ग्रामपंचायत कर्मचारी भाऊसाहेब आहेर, शरद आहेर, सचिव सचिन पवार, नरेंद्र वाघ आदींसह ग्रामस्थ कर्मचारी उपस्थित होते. नूतन उपसरपंच दीपक आहेर यांनी ग्रामदैवताचे आशीर्वाद घेऊन सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. तर जनतेच्या समस्या व जबाबदारी तसेच गावातील प्रश्न सोडविण्यासाठी आमची पूर्ण ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. अजून पुढे चांगले काम कसे करता येईल त्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू असे S9 टीव्हीशी बोलताना सांगितले. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत देवळा तालुक्यामधील तिसगाव या गावामध्ये. या ठिकाणी बघायला गेलं तर देवळा तालुक्यामधील अतिशय महत्त्वाची मानली जाणारी ही तिसगाव ग्रामपंचायत. आणि जर विषय घेतला तर ग्रामपंचायत आणि गाव यांच्यामध्ये जे जनता, नागरिक आणि ग्रामपंचायत यांच्याशी एकमेकांशी नाळ जुळलेली असते. गावामध्ये जनतेचे प्रश्न असतात, पाण्याचे प्रश्न असतात, अनेक गोष्टी असतात आणि ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच सदस्य या माध्यमातून हे प्रश्न सोडवले जात असतात. आणि त्याच अनुषंगातून आज या ठिकाणी तिसगाव ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची या ठिकाणी निवड प्रक्रिया संपन्न झालेली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक प्रक्रिया संपन्न झालेली आहे. आपण त्यांच्याशी या विषयावरती नक्की संवाद साधणार आहोत की ही जी निवड प्रक्रिया आहे ही कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली, कशा पद्धतीने या ठिकाणी ही निवड प्रक्रिया संपन्न झाली. नाव सांगा.
मी उमाकांत जिभाऊ आहेर, उपसरपंच.
उमाकांत भाऊ, आपलं S9 न्यूजमध्ये प्रथमतः स्वागत आहे. आज ह्या ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया संपन्न झालेली, ती कशा पद्धतीने संपन्न झाली, कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली, काय सांगाल नक्की?
आज एकमेव अर्ज नामनिर्देशित सादर झाल्यामुळे बिनविरोध आपण सदस्य दीपक एकनाथ आहेर यांची बिनविरोध सर्वानुमते निवड केली आहे. सोनार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली, सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली. त्यावेळेस सर्व सदस्य उपस्थित होते, सरपंच सदस्य सर्व उपस्थित होते, ग्रामस्थ उपस्थित.
खरं तर बघायला गेलं तर आपण ह्या ग्रामपंचायतीचे आता उपसरपंच पद आपल्याकडे होतं. नक्की आपण आपल्या ह्या सरपंच पदाच्या माध्यमातून आपण जनतेमध्ये कशा पद्धतीने गेले, जनतेकडे कशा पद्धतीने लक्ष दिलं, कामाचा कशा पद्धतीने आपण सर्व या ग्रामपंचायतीमधून लक्ष केंद्रित केलं, काय सांगाल?
बघायला गेलं तर उपसरपंच हे दोन नंबरचं पद असतं. सरपंच आणि उपसरपंच हे दोघं मिळून जर काम करतात तर नक्कीच गावाची प्रगती आणि गावाची समस्या सोडवण्यास मदत होते. तर बरेचसे काम केले आहेत आम्ही.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी जर बघितलं तर उमाकांत जिभाऊ आहे यांनी आपलं पद या ठिकाणी उपसरपंच पदाचं भूषवलेलं आहे. त्यांनी राजीनामा दिला आणि या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झाली. सरपंच आपल्या सोबत आहेत, आपणही त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुमचं नाव सांगा.
मी दीपक एकनाथ आहेर.
दीपक दादा, S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी निवड प्रक्रिया उपसरपंच पदाची पार पडलेली आहे आणि आपण गावासाठी काही जबाबदारी आपल्यावर येणार आहेत, ग्रामस्थांचे काही प्रश्न आहेत, हे कशा पद्धतीने आपण सोडवणार, पूर्ण कशा पद्धतीने या ठिकाणी प्रक्रिया झाली, काय सांगाल?
आज माननीय सरपंच सुलोचनाताई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमच्या प्रशासकीय अधिकारी सोनार मॅडम आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच देवरे मॅडम आणि सगळ्या सदस्यांच्या उपस्थितीत आज सरपंच निवड होती. आणि मग आमच्या सर्व सहयोगातून ठरलं की तुम्ही अर्ज भरायचा आणि मग त्या बिनविरोध अशी माझी निवड झालेली आहे गावासाठी. आणि झालं गावाच्या कर्ताबद्दल तर आम्ही सर्व टीम, आमची ग्रामपंचायत सगळे तरुण निवडून आलेले आहेत आणि आम्ही आमची टीम अगदी निस्वार्थीपणे जो तो ज्याच्या त्याच्या व्यवसायात उद्योगात आहेत, पण तरीही वेळ काढून अगदी सुस्थितीत आजपर्यंत ग्रामपंचायतीवर कोणी ऑब्जेक्शन नाही, आक्षेप नाही, अशा प्रकारे छान प्रकारे अगदी काम चालू आहे. आणि व्यवस्थितपणे लोकांना कुठल्याही आमच्या पद्धतीने ज्या काही सुखसुविधा देता येतील आमच्या परीने माननीय आपले आत्ता विद्यमान निवडून आलेले परत आमदार राहुल दादा यांच्यामार्फत आम्ही जे काही कामं आणले गावात, जवळजवळ 18 ते 20 कोटी रुपयाचे कामं, ते पण आम्ही सुव्यवस्थेसाठी आमच्या मागच्या टीमने सगळ्या व्यवस्थित केलेले आहे. इथून पुढे आम्ही चांगल्या प्रकारे कामं आणू, कामं करू आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असू. आमच्याकडून कुठल्याही कामात दिरंगाई होणार नाही, कचुराई होणार नाही, ही ग्वाही देतो.
खूप खूप धन्यवाद. बघा, या ठिकाणी आपण उपसरपंच आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. S9 टीव्हीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी जनतेला किंवा ग्रामस्थांना, सर्व सदस्यांना या उपस्थित या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे माझ्याकडे आज सरपंच उपसरपंच पद आलेलं आहे त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. गावाचे काही प्रश्न असतील, गावाच्या नागरिकांच्या काही पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न या जनतेमधून असतील तर ते सोडवण्यासाठी आमची ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य या ठिकाणी कटिबद्ध आहेत आणि नक्कीच आम्ही चांगल्या पद्धतीने सर्वांगीण विकास कशा पद्धतीने साधता येईल आम्ही त्यांच्याकडे नक्कीच लक्ष केंद्रित करू. या ठिकाणी त्यांनी या S9 टीव्हीच्या माध्यमातून आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.